पंखा टीव्ही कुठल्याच काढेल. काय नाही ना, तिला बोलली मी येऊच नको.
हा, या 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 या. Purva, hello hello hello. Chinu, hi Chinu. हा चिनू बोल, तू काहीतरी विचारत होती. हा पूर्वा, तुला नाही येत का सबस्क्राईब? तू एक काम कर, तू विद्या इंगळे चॅनलवरती जाऊन आहे ना, माझ्या कमेंटवरती ज्यांनी ज्यांनी कमेंट केलेली आहे ना, त्या सगळ्यांना सबस्क्राईब कर. चिनू, तुला नाही माहिती का अभिचं चॅनल आहे ते? अभिचं यूट्यूबवरती, अगं अभिचं यूट्यूबवरती चॅनल आहे, नाही माहित का तुला? ताई ब्लू दे, मी केले. काय केलेस? सबस्क्राईब केलेस का त्यांना? इल्ला नाही नाही इल्ला कदम, आपण इल्ला नको करून बघूया, बघूया आपण आता काय होतंय ते.
तर मग काय ठेवू?
कदम बघूया ना. चिनू ताई परत लाईव्ह घेतली? हो ग, परत लाईव्ह घेतली.
मला काय माझा 3 महिन्याचा का माहिती काय मग ते सिंगल.
पूर्वा, तुला ब्लू कशासाठी पाहिजे ग बाय? चिन्मयी परत लाईव्ह चालू केले ग. कदम, मी म्हटलं बघूया आपण जरा ट्राय करायला काय हरकत आहे. अदिती, अदिती ताई, ताई चहा पिला का? हो अदिती ताई, माझा चहा झाला. तुमचा झाला का? तुमचा झाला का चहा? गाण्याचा आवाज नाही ना येते तुम्हाला? बाजूचा आवाज येतोय का गाण्याचा? गाण्याचा आवाज आला तर सांगा, थोडा वेळ म्यूट करते, नाहीतर मग कॉपीराईट येईल लाईव्हला. येतोय आवाज? येतोय बाहेरचा? अरे पण राजेश्री ताई गेल्या आता. पूर्वा, तुला राजेश्री ताईंचा आयडी कदम देतील बघ. कदम, कदम, राजेश्री ताईंच्या आयडीचं जरा कमेंट करा, मी तुमची कमेंट पिन करते. थांबा पूर्वा, कारण राजेश्री ताईंच्या आता त्या कमेंट गेल्या ना, राजेश्री ताईंच्या आयडीच्या कमेंट गेलेल्या आहेत ना, तर थांब जरा, मी कदमला सांगते. हा कोणाकोणाला केलंस तू पूर्वा? कोणाकोणाला सबस्क्राईब केलंस?
त्याच्यासाठी फोन केला. आणि सामान केव्हाच टाकून ठेवलंय त्यांनी 1 तारखेला खाली
सागरला केलंस का? हॅलो, welcome welcome welcome, स्वागत आहे विद्या शिलवंत लाईव्ह वरती. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सगळ्यांनी कमेंट करा.
कधी येणार आहे का नाही? काका येणार आहे.
ते बघ टाकली आहे बघ पूर्वा. पूर्वा ते बघ कदमनी तुला ते नाव टाकलेलं आहे ना, हे बघ या आयडीला तू सबस्क्राईब कर, म्हणजे डायरेक्ट यूट्यूब वरती सर्च कर, त्यांचा आयडी येऊन जाईल राजश्री ताईंचा. आणि त्यांच्या एका शॉर्ट व्हिडिओला कमेंट कर आणि त्यांना सांग की मी सबस्क्राईब केलंय, तुम्ही रिटर्न करा.
सगळ्यांना तेच वाटतं. ते बोलले, एवढं सामान कुठे गेलं? माझ्या पण साईन केले का लोक सगळ्याला वाटतं.
पूर्वा मला पण सब करा. कदम दादांनी तुला कालच सबस्क्राईब केलंय.
एवढा
चिन्मयी ताई आणि सागर दादाला नाही केलं. हा नाही नाही, त्यांचं चॅनल नाहीये, पण सागरचं आहे चॅनल. पण असू दे, सागर आला की त्याला सांगेल मी तुला सबस्क्राईब करायला. सागरनी तुला सबस्क्राईब केलं असेल कारण त्याच्याकडे ब्लू होता. कदम आधी मला सब कर. कदमला केलंस का तू? कदम दादाला?
आता फोन त्या लोकांनी रूम केव्हाच खाली केले बोल.
कदम दादाची कमेंट आहे बघ माझ्या शॉर्ट व्हिडिओवरती, तिकडे जाऊन तुला कदम दादांचा आयडी मिळेल. कदम तुमचा आयडीचं हे टाका.
आम्ही पण तयारीतच आहे.
नाही करते.
येऊ दे कधी पण, आम्ही काही टेन्शन नाही. फक्त टीव्ही प्रीमियम मधनं काढायचं आहे आणि कुठला एक बँक मधनं काढायचं झालं. आणि माझं ते भैया लोकांना दोन गाडी बोलवतात, सगळं सामान काढलेलं आहे. काय नाही, म्हणजे दीपावली पाणी फेकला त्या फोन केलेला.
आज काही जास्त वेळ थांबून फायदा नाहीये कदम.
कपडे कुठे? काय नाही, त्या दिवशी राजा तिथं कुठे?
ते बघ, मैत्रेय दादांनी पण त्यांचा ID दिलाय बघ पूर्वा, त्यांना सबस्क्राईब कर आणि त्यांच्या एका शॉर्ट व्हिडिओवरती त्यांना कमेंट कर. पूर्वा, ब्लू दे ताई, मी पटकन करते, मग परत घे. कदमला करतेस का? बरं, कदमला घे, कर. करशील ना नीट? नीट कर ग बाई. <laughs> माहितीये का कसं सबस्क्राईब करायचं ते? हा, कदमच्या नावावरती क्लिक कर, त्याच्यावरती मग गो टू चॅनल मध्ये जा, गो टू चॅनल मध्ये जा आणि तिकडे जाऊन त्यांच्या सबस्क्राईब वरती टच कर आणि त्यांच्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट कर. पक्की हुशार आहे. अच्छा.
आले ते.
<laughs> बाबा, टेन्शन येतो कदम मला मग. हा ना, चला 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 चला. उगा कदम, जरा कष्ट करू नको.
नाही रे, 10
हा, काय करणार आत्ताची पोरं कदम, आत्ताची पोरं बाबा.
चांगला खूप नाही ते. लाडक्या बहिणी चिपकले गाडीला. हो, लाडक्या बहिणी चिपकल्या गाडीला.
पूर्वा, हो ताई, कदम दादाला केलं. कमेंट केलीस का? कदम दादांच्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट केली का? कदम, बघा बरं जरा जाऊन. आणि पूर्वाला पण करा तुम्ही सब. कमेंट नाही केली, बरं राहू दे, राहू दे, कदम करतील तुला. कदम वाढले का बघा जाऊन. बरं बरं, राहू दे. पण पूर्वा, कधी पण कोणाला जर सबस्क्राईब केलं ना तर त्यांना त्यांच्या एका शॉर्ट व्हिडिओला नाही तर लॉंग व्हिडिओला कमेंट टाकायची. बर.
अरे, कॅमलिनची ती ब्लू वाली पेन्सिल आहे, डार्क वाली.
केली? बर. कदम, तिच्या आतमध्ये तर काय नाही आहे. पूर्वा, तुझं चॅनल नाहीये का? काय ग, तुझं चॅनल नाहीये का? अगे बाई, काय करते पूर्वा? काय ग, तुझं चॅनल नाहीये का युट्यूब वरती? आहे ताई. मग व्हिडिओ नाही टाकलेत का? अगं तसं नाही, चॅनल आहे का म्हणजे कसं असतं, जसं आम्ही कसं व्हिडिओ टाकतो तसे व्हिडिओ नाही टाकत का तू? आशाताई हाय विद्या, हॅलो आशाताई, welcome welcome. <laughs> Channel म्हणजे तिला असं वाटलं असेल कदम, चॅनल म्हणजे ID आपलं यूट्यूबवरती आपण मेल ID बनवतो ना, ते वाला चॅनल वाटलं असेल.
मामा गावाला गेले की
आशाताई लाईक केलं, thank you आशाताई. हो व्हिडिओ आहे कदम, ती तर बोलते व्हिडिओ आहे. कदम मला तिची लिंक टाका, पूर्वाची लिंक टाका मला जरा, मला बघू दे जरा. अगं बाई गाणं लागलं, म्यूट. कोणता व्हिडिओ आहे पूर्वा? हा चिनू ताई नंतर फोन करते. चालेल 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 चिनू. हॅलो दीप्ती जी, कैसी है?
पोराला जीव लावून तर पोरं आपल्याला येतात ना.
हेलो, चाय हो गया क्या? कैसी है आप? कदम हाय दीप्ती. ॲक्च्युली थोडासा सॉन्ग चालू आहे, मी गाणं आवाज म्यूट करते, म्यूट करते. दीप्ति बाजू में है ना, गाना चालू है ना, इसके लिए मैंने म्यूट किया है. नमस्ते, चाय हो गया क्या? संदीप काय रे नालायका, बहिरी बायको भेटली का माझ्या आशीर्वादाने?
आलास का आदित्य? आलास? Welcome welcome. अरे आदित्य, मी म्यूट केलंय ना, ते बाजूला गाणं चालू आहे ना, मग माझ्या लाईव्हला कॉपीराईट येईल म्हणून मी मध्ये मध्ये म्यूट करते आवाज. तुम्हाला गाणं ऐकायचं असेल तर तुमच्या मोबाईलवरती चालू करा आणि ऐका. ओ, माझ्या लाईव्हला कॉपीराईट येईल. कदम, गाण्याचा आवाज येत नाहीये का तुम्हाला? संदीप मावशी, लाईक डन, thank you. Purva, नाही आवाज. अगं ते काय चिक चिक मोत्याची माळ गाणं लागलंय की. ए बाबांनो, तुम्हाला जरी आवाज नाही आला ना तरी सुद्धा ते आवाज आहे, गाणं आहे चिकमोत्याची माळ. आता आवाज कमी झालाय, आता कमी झाला आवाज. हॅलो फार्मा, कशाचं शॉप आहे तुमचं? माझं नॉवेल्टी आणि स्कूल स्टेशनरीचं शॉप आहे ठाण्याला. पूर्वी नाही कदम दादा, नाही नाही ते आवाज. मेरे देश प्रेमियो आपस में प्रेम करो. गाणं कोणतं आहे आम्हाला पण ऐकू द्या. चिकमोत्याची माळ. अशी चिकमोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिकमोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
नाही काकीला गाणी
पूर्वा दादा व्हिडिओ आहे. कदम, कदम, मला लिंक टाका पूर्वाच्या आयडीची. मला पूर्वाच्या आयडीची लिंक टाका. पूर्वाच्या आयडीची लिंक टाका बाई.
चालेल चिनू, चालेल. आदित्य, मग ते गाणं बंद करा. अरे गाणं मी नाही लावलंय, बाजूला लावलंय. रुको जरा, रुको जरा, हम यही पे है. अगं बाई, प्रायव्हेट कशासाठी ठेवलेत मग? काय फायदा तुझ्या चॅनलचा? ए देशप्रेमी, जाऊ नका रे दादा, जाऊ नकोस रे, थांब थांब थांब. अगं पूर्वा, मग कशाला सब करा सब करा बोलतेस? अगं बाय, प्रायव्हेटचं पब्लिक कर, पब्लिक. कदम लाईव्ह थांबवते, कदम लाईव्ह थांबवते, गाणी चालू झालेत, उगाचच ते हे होतं. पूनम हाय. पूनम, पूनम, मी पण म्यूट करते. पूनम, मी थांबवते लाईव्ह.
Hi Poonam, welcome. Poonam, मी लाईव्ह थांबवते ग बाय. हो करते कदम, लाईव्ह थांबवते, उगाचच आवाज येतोय. आम्ही काम सोडून तुमचे लाईव्ह घेत नाही तर आवाज येत नाही. नाही ना झाला गाण्याचा आवाज बंद. रात्री 10 वाजता घेते मी या चॅनलवरती लाईव्ह. आदित्य, रात्री 10 वाजता ये रे राजा. फोन ऑफ कर. गाणं चालू आहे रे, मी बंद करते रे लाईव्ह. हा ना, bye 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 bye.